श्री ज्ञानेश्वर जयंतीचा रोचक इतिहास. भाद्रपद वद्य षष्ठी ही तिथी श्री ज्ञानेश्वर जयंती म्हणून साजरी करण्यात येते. अर्थात श्री ज्ञानेश्वर महाराजांनी हा ग्रंथ या दिवशी लिहून पूर्ण केला असा काहींचा समज झाला असेल, परंतु ते खरे नाही. पैठण निवासी शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांनी इसवी सन 1584 साली याच तिथीस या ग्रंथाची शुद्ध प्रत तयार करून पूर्ण केली. झाले असे की समाधीस्थानात गळ्याभोवती विळखा घातलेली अजान वृक्षाची मुळी काढण्याच्या निमित्ताने Sant Dyaneshwar महाराजांनी संत एकनाथ महाराजांना स्वप्नात दृष्टांत दिला आणि आळंदीला बोलवून घेतले. नाथ महाराज आळंदीला आल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की माऊलींची समाधी सापडत नाहीये. परिसरात चौकशी केली तर असे कोणते स्थान येथे असल्याची खात्रीलायक कोणाला माहीत नसल्याचे कळले. यदा कदाचित समाधी असली तरी ते स्थान नेमके कोणते हे सांगता येत नाही असे कळाले. आपल्याबरोबर आलेल्या भक्तमंडळींना इंद्रायणी नदीच्या तीराला थांबायला सांगून नाथ महाराज तेथील जंगल सदृश्य परिसरात गेले. माऊलींच्या समाधीचा परिसर काट्याकुट्यांनी व्यापला होता. त्यातच परिसरात असलेल्या अनेकानेक समाध्या. मग यातली नेमकी माऊलींची समाधी कोणती हा प्रश्न पडला. मग एका स्थानावर बसून नाथ महाराजांनी माऊलींचे ध्यान लावले. हे स्थान म्हणजे हल्ली माऊलींच्या समाधी मंदिरात असलेला शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज पार होय. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधीच्या आत येण्याचा निर्देश केला, त्याप्रमाणे नाथ महाराज नंदीखालील द्वारातून आत गेले. तेथे श्री ज्ञानेश्वर महाराजांचे ते दिव्य अलौकिक स्वरूप पाहून नाथ हरखून गेले. श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मजलागी, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलतसे, अशी त्यांची भावना झाली. चर्चा सुरू असताना श्री ज्ञानेश्वरीमध्ये समाविष्ट झालेल्या हेतुपुरस्सर टाकल्या गेलेल्या आगंतुक ओव्यांनी माऊली व्यथित झाले असल्याचे नाथ महाराजांनी जाणले. त्यांना त्यात योग्य ती सुधारणा करण्यासाठी अधिकारसंपन्न व्यक्तीची आवश्यकता होती व ती नाथ महाराजांच्या रूपाने पूर्ण होणार होती. त्यामुळे अजान वृक्षाच्या मुळीचे निमित्त करून माऊलींनी नाथ महाराजांना बोलावून घेतले होते. या दोन महात्म्यांचा श्री ज्ञानेश्वरी संदर्भाने समाधीत तब्बल 3 दिवस संवाद चालू होता. 3 दिवस झाले तरी नाथ महाराज वापस नाही आले, यामुळे बरोबर असलेल्या भाविकांच्या मनात घालमेल होऊ लागली. भक्तांचे हाल होऊ नयेत यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराजांनी वाण्याचं रूप घेतलं आणि नाथ महाराजांनी तुमची शिधा पाण्याची व्यवस्था लावण्यास सांगितले आहे असं सगळ्या लोकांना सांगितलं.
समाधीस्थानातून बाहेर आल्यावर सर्व भाविकांना माऊलींच्या समाधीचे दर्शन घडावे या हेतूने नाथ सर्वांना त्या स्थानी घेऊन आले व सर्वांना माऊलींचे दर्शन घडवले. समाधीचा शोध लावल्यानंतर समाधीचा जीर्णोद्धार केला, मूळ गाभारा बांधला, मंदिर परिसर सुशोभित केला, नित्यपूजेची व्यवस्था लावली आणि आळंदीची कार्तिकी यात्रा पुन्हा सुरू केली. यानंतर वर्षभरातच श्री संत एकनाथ महाराजांनी श्री क्षेत्र पैठण येथे श्री ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली. त्याची पूर्णता ज्या दिवशी झाली तो दिवस म्हणजे भाद्रपद वद्य षष्ठी आणि तोच दिवस श्री ज्ञानेश्वरी जयंती म्हणून वारकरी संप्रदायात साजरा करण्यात येतो. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी इसवी सन 1290 मध्ये ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण केली, परंतु समाप्तीची तिथी न लिहिल्याने नेमका श्री ज्ञानेश्वरी जयंतीचा दिवस कोणता हे सांगता येत नाही. पुढील काही काळात नाथ महाराजांनी महाराष्ट्र आणि बाहेरील श्री ज्ञानेश्वरीच्या शेकडो प्रती जमा करून शुद्ध प्रती तयार केल्या आणि त्या शुद्ध प्रती वापस पोचत्या केल्या. आज ज्या श्री ज्ञानेश्वरीचे आपण पारायण करतो ती श्रीनाथ महाराजांनी शुद्ध केलेली आहे. म्हणून नाथ महाराज हे श्री ज्ञानेश्वरीचे आद्य संपादक आहेत. एवढेच काय, तर ते मराठी वाङ्मयाचेही आद्य संपादक ठरतात. श्री एकनाथ महाराजांनी ग्रंथाच्या शेवटी 4 ओव्या लिहून ठेवल्या आहेत. त्या अशा: शके 1576 तारण नाम संवत्सरी, एका जनार्दने अत्यादरी, गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध, परी पाठांतरी शुद्ध अबद्ध, तो शोधून या एवं विध, प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोका, अतिभाविका ग्रंथार्थिया, बहुकाळ पर्वणी गोमटी. भाद्रपद मास कपिला षष्ठी, प्रतिष्ठानी गोदातटी, लेखन कामासाठी संपूर्ण जाहली. तर हा असा आहे श्री ज्ञानेश्वरी जयंतीचा इतिहास. ही अनमोल व जुनीच परंतु तरीही नवी माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठी हा छोटासा प्रयत्न. जय श्री ज्ञानेश्वर महाराज, जय श्री एकनाथ महाराज. धन्यवाद.